भारत पाकिस्तान सीमारेषेसह भारत बांगलादेश सीमा अधिक मजबूत करत सीमा सुरक्षा दलाला सुसज्ज करण्यासाठी येत्या 4-5 वर्षात अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली जाईल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. आपल्या 3 दिवसांच्या जम्मू आणि काश्मीर दौऱ्यादरम्यान शहा यांनी भारत-पाक आंतरराष्ट्रीय सीमेचा दौरा करून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. कठुआ जिल्ह्यातल्या विनय या सीमा सुरक्षा दलाच्या शेवटच्या चौकीला त्यांनी भेट दिली आणि प्रत्यक्ष जमिनीवरच्या परिस्थितीचा आढावा घेतला. या परिसरात गेल्या पंधरवड्यापासून भारतीय लष्कर मोठी दहशतवाद विरोधी मोहीम राबवत आहे. पाकिस्तानातून ह्या भागात आलेल्या घुसखोरांविरोधात ही मोहीम सुरू असून त्याचाच भाग म्हणून 27 मार्चला झालेल्या चकमकीत 4 पोलीस कर्मचारी शहीद झाले तर 2 दहशतवादी मारले गेले. यावेळी त्यांनी BSF जवानांशी संवाद साधत त्यांच्या शौर्याचं कौतुक केलं.
पूरा देश जानता है कि BSF हमारी सुरक्षा की प्रथम पंक्ति. आज इलेक्ट्रॉनिक सर्वेलेंस सिस्टम जो हम खड़ा करना चाहते हैं, इसके दो मॉडल बने. वो दोनों मॉडल पूरी सीमा पर लगने के बाद आप लोगों को सूचना प्राप्त करने के लिए और कुछ भी हरकत होती है तो तत्काल रिस्पॉन्स करने के लिए ढेर सारी अनुकूलताएं टेक्नोलॉजी के माध्यम से हो जाएगी. मगर टेक्निकल सपोर्ट जो आपको देना है, ये आने वाले 3-4 साल में पूरी भारत पाक सीमा पर और बाद में भारत बांग्लादेश सीमा पर, इसको पूरा करने का हम प्रयास करें.
जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यावेळी उपस्थित होते. त्याआधी शहा यांनी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या उपस्थितीत त्रिकुटा नगर इथल्या पक्षाच्या मुख्यालयात सर्व 28 भाजपा आमदारांसोबत 2 बैठका घेतल्या. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी कारवाया लवकरच पूर्ण नियंत्रणात आणल्या जातील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अमित शहा आज राजभवन इथे दहशतवाद्यांशी लढताना हौतात्म्य आलेल्या जम्मू पोलिसांच्या शहीदांच्या कुटुंबियांनाही भेटतील आणि अनुकंपा तत्वावर निवडलेल्या काहींना नियुक्तीपत्र देखील प्रदान करतील. उद्या श्रीनगर इथे अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली अमरनाथ वार्षिक यात्रेचा सुरक्षा आढावा घेतला जाणार आहे. वक्फ.